सुरुवात करूया आपण या रंगतदार आणि ढंगदार रंगमय मैफिलीला, ज्या मैफिलीचं नाव आहे ही नार नखऱ्याची. महाराष्ट्राची लाडकी, तमाशा सृष्टीमध्ये वयाच्या तिसऱ्या वर्षापासून काम करणारी, रंगमंचावरती ज्यांनी तिला घडवलं, गायकी शिकवली, असे संगीतरत्न कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर यांना ती गुरुस्थानी मानते. आणि अण्णांनी त्यांच्या हाताखाली तिला खूप तयार केलं. खूप तिचे गाणे अण्णांनी युट्यूबवरती पण टाकलेले आहेत. आणि अण्णांच्या बरोबर गाताना ती कधीही डगमगली नाही. ती अण्णांना आत्मसात करून गात गेली. आणि एक दिवस असा उगवला की कुणाचंही तोंडावर कौतुक न करणारे अण्णा एक दिवस तिच्या पाठीवरती कौतुकाची थाप देऊन गेले. अशी ती कलावंत म्हणजेच कैलासवासी सावळाराम काळे रोपळेकर आणि शांताबाई रोपळेकर यांची सुकन्या आणि माझी पत्नी, लावणी सम्राज्ञी, लावणी सम्राट सीमा पोटे, सीमा पोटे नारायण गावकर, नारायण गावकर घेऊन येत आहे एक बैठकीची सुंदरशी लावणी. महाराष्ट्राचे लाडके ढोलकी सम्राट शैलेश भंडारे नारायणगावकर. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांकडून या ढोलकी सम्राटासाठी.
जाते उडाली नीज, जड झालं अंगी नव्या नवनीचा साज. कवळ्या पानाच्या शिरा मुलायम देठ बेसन पुडा, कवळ्या पानाच्या शिरा मुलायम देठ बेसन पुडा, पुडा ना अहो देते मी, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा. कवळ्या पानाच्या शिरा मुलायम देठ बेसन पुडा, कवळ्या पानाच्या शिरा मुलायम देठ बेसन पुडा, पुडा ना अहो देते मी, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा. कात गुलाबी नवी कुमारी, कात गुलाबी नवी कुमारी, चुना केसरी चिकनी सुपारी, चुना केसरी चिकनी सुपारी, हळूच लागता बोट घेण्यात तीन तीन होईल तुडा, हळूच लागता बोट घेण्यात तीन तीन होईल तुडा. अहो देते मी, अहो देते मी पाच पानांचा विडा, देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा.
चांद थांबला, रात थांबली, चांद थांबला, रात थांबली, जवळ असूनही भेट लांबली, जवळ असूनही भेट लांबली, एकांताचा धक्का लागला, जाणीला जाई चांगला, एकांताचा धक्का लागला, जाणीला जाई चांगला. अहो देते, अहो देते पाच पानांचा विडा, देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा. कौल पानाचा शिरा मुलायम पीठ पेटाला पुरा, कौल पानाचा शिरा मुलायम पीठ पेटाला पुरा. पुरा ना काय दाजी, बरं आहे ना? एवढा शांत बसल्यावर आमची बॅटरी कशी चार्ज व्हायची? टाळ्या शिट्ट्याशिवाय कार्यक्रमाला मजाच नाही, आहे ना? काय बाबा, उभा राहा, उभा राहा की टाळ्या वाजवा बाबासाठी. अशा लोकांसाठी आमच्या अण्णा म्हणायचे, जवानी जवानी के साथ चली जाती है, जवानी जवानी के साथ चली जाती है. चंद्रशिवे सर, मोहब्बत करने की मजा बुढ़ापन में जाती है. अब देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा, पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा, अहो देते मी पाच पानांचा विडा.